नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज आपण बी एम सी भरती म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. याची सेकंड उत्तर तालिका, सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली, पण त्यामध्ये काही प्रश्न रद्द करण्यात आले. त्यानंतर नॉर्मलायझेशनचं काय आणि अंतिम निकाल कधी लागणार यावर डिस्कस करूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. इथे पहा मित्रांनो, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की रद्द प्रश्नांचं काय होणार. सर्वांना प्रश्न हा पडलेला आहे की रद्द जे प्रश्न करण्यात आले ते त्यांचा आता मार्क्स मिळणार आहेत किंवा नाही मिळणार आहेत. तर यापूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला संदर्भसुद्धा दिले, मग ते आरोग्य विभागाचे असो, तलाठीचे असो की जलसंपदा विभागाचे असो, त्यामध्ये प्रसिद्धी पत्रकसुद्धा मी तुम्हाला दाखवलं जे की विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलं. महसूल विभाग असो, आरोग्य विभाग असो, जलसंपदा विभाग असो, यांच्याद्वारे प्रसिद्धी पत्रक जे आहे ते काढण्यात आले होते. आणि त्यामध्ये टी सी एसने जे काही प्रश्न रद्द केले, कोणती कंपनी आहे आपली, टी सी एस कंपनीने बी एम सीची परीक्षा घेतलेली आहे. तर टी सी एस कंपनीकडून प्रश्नपत्रिकेमध्ये ज्या चुका होत्या त्यामुळे प्रश्न रद्द करण्यात आले. त्या रद्द प्रश्नांचे मार्क्स या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात आलेले होते. संपूर्ण गुण म्हणजे प्रश्न रद्द झाला, समजा एका शिफ्टमध्ये जर तीन प्रश्न रद्द झाले असतील तर या तीनही प्रश्नांचे गुण म्हणजे एकूण सहा गुण त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आले. मग तुम्ही तो प्रश्न अटेम्प्ट केलेला असो किंवा नसो, तुम्ही जर त्या शिफ्टमध्ये असाल आणि तुमच्या शिफ्टचे दोन तीन चार प्रश्न रद्द झालेले असतील तर त्याचे गुण सरळ तुम्हाला देण्यात येत होते. असं यापूर्वी झालेलं आहे. पण या आता जी भरती झाली बी एम सीची, या संदर्भात आता विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की त्या प्रश्नांचे गुण विद्यार्थ्यांना द्यायला नको. इथे पहा मित्रांनो, नुकसान कोणाचं आहे? जर मार्क्स यांना दिले तर त्यांचा स्कोर जो आहे तो वाढणार आहे आणि इतर विद्यार्थी जे होते इतर शिफ्टमध्ये ते म्हणतील की आमचे मार्क्स हे कमी होऊन जातील, कारण की त्यांना सरळ तितक्या मार्कांचा बोनस मिळणार आहे. आता काही काही ठिकाणी चार ते पाच प्रश्न रद्द झालेले आहेत. जर एका शिफ्टमध्ये पाच प्रश्न आपण रद्द पकडले तर सरळ सरळ दहा मार्कांचा बेनिफिट या ठिकाणी त्या विद्यार्थ्यां म्हणजे त्या शिफ्टमधल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळून जातो. म्हणजे ज्याने कोणी जर मार्क्स घेतलेले असतील तर दहा मार्कांची वाढ त्यांच्यामध्ये होऊ शकते प्रश्न रद्द झाल्या कारणाने. आता दुसरं असं की ज्यांचे प्रश्न ज्यांच्या शिफ्टमधले प्रश्न रद्द नाही झाले त्यांना मग काहीच बेनिफिट मिळणार नाही. आणखी इथे ज्या शिफ्टमध्ये चार ते पाच प्रश्न रद्द झालेले आहेत त्या शिफ्टमधल्या उमेदवारांची प्रश्नपत्रिका ही मात्र पंच्याण्णव प्रश्नांचीच होणार आहे आणि याचा नॉर्मलायझेशनवर सुद्धा फरक पडू शकतो. इथे त्यांची प्रश्नपत्रिका जर कमी झाली तर नक्कीच नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला बदल दिसेल. आणि म्हणजे काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मार्क्स वाढले पाहिजे, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मार्क्स दिले नाही पाहिजे. यामध्ये दोन्हीही विद्यार्थी आहेत, दोन्हीही तयारीच करत आहेत आणि प्रत्येकाला इथे वाटत आहे की आमचं सिलेक्शन झालं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने होईल यासाठी जो तो आपापले प्रयत्न करतो. पण इथे चुकी कोणाची? नुकसान तर विद्यार्थ्यांचं आहे, शंभर टक्के मार्क्स वाढले तरी देखील विद्यार्थ्यांचं आहे, मार्क्स नाही वाढले तरी देखील, कारण की मार्क्स जर वाढवले नाही तर मग त्यांची प्रश्नपत्रिका फक्त पंच्याण्णव प्रश्नांची आणि इतर लोकांची प्रश्नपत्रिका शंभर प्रश्नांची, मग हे सुद्धा योग्य नाही. त्यामुळेच ऑनलाईन प्रश्नपत्रिका ज्या होत आहेत शिफ्ट वाईज, तिथे फक्त सर्वात मोठा प्रश्न हाच आहे, प्रश्न रद्द झाल्यास काय आणि नॉर्मलायझेशनचं काय. तर इथे नुकसान कोणाचं आहे? नुकसान आहे विद्यार्थ्यांचं. आणि चुकी कोणाची आहे? तर चुकी आहे टी सी एस कंपनीची. शंभर प्रश्नांची आपण प्रश्नपत्रिका बनवत आहोत आणि एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये चार, पाच किंवा जर सहा सहा प्रश्न रद्द होत असतील तर चुकी कोणाची? या ठिकाणी प्रश्नपत्रिका, त्यामधले ऑप्शन, त्यामधले पर्याय, कारण की एका साधारण व्यक्तीला जरी तुम्ही प्रश्नपत्रिका काढायला दिली तर प्रश्नपत्रिका काढताना जे काही प्रश्नपत्रिका पेपर सेटर आहेत त्यांनी नक्की विचार करायला हवा, एक एक प्रश्न पुन्हा पुन्हा व्हेरीफाय करायला हवा की या प्रश्नामध्ये काही चूक आहे का. कारण की जो काही सरळ विद्यार्थी जर असेल, जर त्याला चांगली तयारी झालेली असेल तर तो सुद्धा तुम्हाला शंभर प्रश्नांची प्रश्नपत्रिका आरामात बनवून देऊ शकतो. इथे या ठिकाणी चुकी होत आहे टी सी एसकडून आणि त्याचा भुर्दंड भरावा लागत आहे तो मात्र विद्यार्थ्यांना. आता ते मार्क्स वाढो किंवा नाही वाढो, त्या ठिकाणी मार्क्स प्रश्नाचे देण्यात येऊ किंवा नाही देण्यात येऊ, नुकसान आहे विद्यार्थ्यांचं, ज्यांना ज्यांचे प्रश्न रद्द झाले त्यांचं किंवा ज्यांचे प्रश्न रद्द नाही झाले त्यांचं देखील. इथे आपल्याला याचा फटका नॉर्मलायझेशनला सुद्धा बसू शकतो. आणि पहा, चुकी आहे टी सी एस कंपनीची, प्रश्न चुकता कामा नये. शंभर प्रश्नपत्रिका ते शंभर प्रश्न असतात एका शिफ्टमध्ये आणि तिथेही ते जर चुकी करत असतील तर मग कठीणच प्रश्न आहे. दुसरं म्हणजे असं की normalisation, T C S company जर आपण तलाठी वगैरे पाहिलं तर आपल्याला नॉर्मलायझेशन हे भरपूर प्रमाणात दिसते. म्हणजे ज्या ज्यावेळी शिफ्टचं प्रमाण वाढत असते त्या त्यावेळी आपल्याला नॉर्मलायझेशन हे जास्त मार्कांचं होताना दिसते. बी एम सीबाबत जर झालं तर नॉर्मलायझेशन किती होईल हे कोणीही सांगू शकत नाही. नॉर्मलायझेशन जे आहे त्याबाबत कोणीही बोलू शकत नाही, कारण ते प्रिडिक्शन करण्याजोगतच नाही आहे. किती मार्कांची लीड भेटेल किंवा किती मार्क तुमचे कमी होतील हे काही सांगता येणार नाही. पण जर हे रद्द प्रश्न आता अगोदरच शिफ्ट वाईज पेपर असल्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये कमी जास्त होण्याचे चान्सेस होते, पण जर असे रद्द झाले प्रश्न तर आणखीनच नॉर्मलायझेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये त्या ठिकाणी गडबड आपल्याला दिसून येऊ शकते. कारण की जर सर्वांना दहा दहा मार्क्स मिळाले तर त्या शिफ्टमधले जे काही टॉप कॅन्डिडेट आहेत त्यांचे ॲव्हरेज स्कोर वाढणार आहे. ती शिफ्ट असो किंवा त्या शिफ्टचे टॉप कॅन्डिडेट असो, त्यांचा ॲव्हरेज स्कोर या ठिकाणी वाढेल आणि नक्कीच रद्द झालेल्या प्रश्नांचा फटकासुद्धा नॉर्मलायझेशनमध्ये विद्यार्थ्यांना दिसणार आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे की निकाल आणि जॉईनिंग. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे निकाल. सेकंड आन्सर की तर लागली, आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की मेरिट लिस्ट लागणार आहे, पण मेरिट लिस्ट अद्याप आलेली नाही. सर्वजण वाट बघताय ती म्हणजे मेरिट लिस्टची. मेरिट लिस्ट एकदा आली की आपल्याला कळून जाईल की नॉर्मलायझेशन किती मार्कांचं झालं, त्यानंतर आपला रँक किती आहे आणि कॅटेगरीच्या जागा किती आहेत. तर सध्या काय लागणार आहे, सेकंड आन्सर की तुमची लागली, आता लागणार आहे मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्टमधूनच कॅन्डिडेट जे आहे ते निवडल्या जातील. म्हणजे त्यानंतर लागणार आहे टेम्पररी सिलेक्शन लिस्ट, तात्पुरती निवड यादी लागणार आहे मेरिट लिस्टच्या नंतर. अगोदर तुमचं नॉर्मलायझेशन होईल, रॉ स्कोर तुम्हाला माहीत पडलेलाच आहे, पण नॉर्मलायझेशन झाल्यानंतर आपल्याला कळेल की तुमचा फायनल स्कोर किती आहे. कारण की हा जो रॉ स्कोर तुम्ही आन्सर कीनुसार धरला तो तुमचा अंतिम स्कोर नाही, त्यामध्ये बदल होण्याचे चान्सेस आहे, तो वाढू देखील शकतो आणि कमी देखील होऊ शकतो. तर इथे अगोदर आता मेरिट लिस्ट लागणार आहे, त्यानंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी, नंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे ती म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर आता आणखी इतके टप्पे तुमच्या या भरतीच्या प्रोसेसचे बाकी आहे. भरती प्रक्रिया अडकलेली आहे ती म्हणजे सेकंड ॲन्सर कीवरच आणि आगामी काळात आहे बी एम सीचं election. बी एम सीचं इलेक्शन जर मध्ये आलं आणि त्यापूर्वी यांनी जर ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर आणखी भरती प्रक्रिया लांबणीवर पडू शकते. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर लवकरात लवकर मेरिट लिस्ट, त्यानंतर तात्पुरती निवड यादी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो टप्पा आहे तो आहे बी एम सीकडे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? बी एम सीची. परीक्षा जरी टी सी एसने घेतली, निकालसुद्धा टी सी एस लावणार आहे, मेरिट लिस्टसुद्धा टी सी एस लावणार आहे, ॲन्सर की जी काही आहे ती तीसुद्धा टी सी एसने लावली, पण त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो किंवा जॉईनिंगची प्रोसेस असो, ही सर्व प्रोसेस बी एम सीला या ठिकाणी पार पाडावी लागणार आहे आणि त्यामध्ये जर त्यांची निवडणूक आली तर नक्कीच आणखी लांबणीवर पडू शकते. तर पॉसिबिलिटी आहे की या मार्च किंवा एप्रिलपर्यंत म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत तुमची प्रक्रिया ही पूर्ण पडेल किंवा तुमचा निकाल जो आहे तो जाहीर होईल. ॲन्सर की लागलेली आहे म्हणजे मेरिट लिस्ट तयार आहे, फक्त पब्लिश करण्याची देरी आहे. तर लवकरात लवकर त्यांनी ती पब्लिश करावी, जेणेकरून म्हणजे विद्यार्थ्यांना एकदाच कळून जाईल की आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही. आणि ज्यांचं सिलेक्शन होणार असेल, तात्पुरती निवड यादी लागली की मग विद्यार्थी बी एम सीसोबत संपर्क साधताच की आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेऊन घ्या, आणि एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे मग त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग त्या ठिकाणी मिळून जाईल, तेही निवडणुकीच्या अगोदर जर प्रक्रिया फास्ट चालवली तर. आणि जर आणखी एखादा महिनाच यांनी मेरिट लिस्टला आणखी घेतला तर नक्कीच प्रक्रिया ही पुढे जाणार असं आपल्याला दिसून येते. तर पहा मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क्स द्यायला पाहिजे किंवा नाही द्यायला पाहिजे? त्यानंतर नॉर्मलायझेशन किती मार्कांपर्यंतच होईल आणि निकाल हा निवडणुकीच्या अगोदर लागायला पाहिजे की निवडणुकीच्या नंतर?